जाम पकडा. हा, जय हा जय श्री हरी विठ्ठल,
जय श्री हरि विठ्ठल. ऐसा हाँ, फिर से बोलो, जय श्री हरि विठ्ठल.
जय श्री हरी विठ्ठल. रामकृष्ण हरी माऊली. मी Sunil Tambe.
मी Varsha Shakya.
तर आज आम्ही आलेलो आहे पुण्यामध्ये भव्य दिव्य सोहळा पाहण्यासाठी, संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पाहण्यासाठी.
बहुत ही अच्छा लग रहा है, अमेजिंग फीलिंग है, बहुत मजा भी आ रहा है और भाव जो उठ रहे हैं ना अंदर के, वो मैं बता नहीं सकती. काफी अच्छा लग रहा है. बहुत भीड़ है, लाखों की भीड़ है यहाँ पर, लाखों लोग पैदल चल के आए हैं. चेहरे पे थकान बिल्कुल नहीं है, मन में सबके एक ही नाम है, विठ्ठल विठ्ठल.
सकाळी चार वाजल्यापासून माऊली आम्ही इथं आलेलो आहे. चार वाजल्यापासून पाहतो की लाखोच्या संख्येने लोक पंढरपूरकडे चाललेले आहेत, पायी चाललेले आहेत. काहींच्या पायामध्ये चपलाही नाहीये. आता पाऊस थांबलाय पण रात्रभर पाऊस सुरू आहे, कंटिन्यू पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये देहू ते अळंदी ते पंढरपूर असा प्रवास यांचा चालणार आहे.
आप देख सकते हो हजारों लाखों की संख्या में यहाँ पे श्रद्धालु जा रहे हैं पंढरपूर की यात्रा करने के लिए. पालकी का पूरा माहौल है और बहुत ही अद्भुत अविश्वसनीय सीन है ये. एक्चुअली देखा जाए तो इतने सारे लोगों के होने के बावजूद भी सबके अंदर श्रद्धा इतनी भरी हुई है, कोई धक्का मुक्की या किसी तरह का भगदड़ नहीं है. बहुत काफी अच्छी तरह से पूरा ऑर्गेनाइज करके ये लोग जा रहे हैं.
हे तुम्ही पाहू शकता, हे सर्व वारकरी मंडळी, हे शेतकरी आहेत, खेडेपाड्यातून लोक आलेले आहेत लाखोच्या संख्येने. यांच्या मनामध्ये कोणताही असा स्व- स्वार्थ नाहीये. विठ्ठल विठ्ठल करत हे पंढरपूर पर्यंत पोहोचतात, विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि विठ्ठलाला साकडे घालतात की आम्हाला सुखी ठेव, ह्या जनतेला सुखी ठेव. नमस्कार माऊली, कुठून आलात? या की कुठून आलात माऊली?
उभा उभारतो इथं. आम्ही ब- ब- बेळगाव, आजनी तालुका, बेळगाव जिल्हा, बे- बेळगाव जिल्हा, कर्नाटक बाजू.
बेळगाव मधून आले, कर्नाटकची बाउंड्री. कसं वाटतं पुण्यामध्ये येऊन?
पुण्यामध्ये अगदी आनंद वाटतोय.
किती दिवस झाले तुम्ही निघल्यात?
आम्ही निघून प- पाच सहा दिवसात निघालोय आम्ही.
पाच सहा दिवस झाले. आता क- किती दिवसांनी पंढरपूरला पोहोचणार?
आम्ही आता सहा सात तारखेला पोचणार आहे की सात तारखेला
अच्छा, कंटिन्यू पायी चालत राहता
कंटिन्यू पायी चालणार आहे.
आणि पाऊस आला तर
पाऊस आला तर तसंच चालायचं पावसात, पावसात चालायचं.
चालायचं. कुठून आलात?
आम्ही आलो कोल्हापूर दत्तवाड.
कोल्हापूर.
हा, कोल्हापूर दत्तवाड नरशिवाडी.
अच्छा, नटवाडी.
हा, राहते.
कसं वाटतंय? ता- चांगलं वाटतंय, समाधान वाटतंय.
चांगलं चांगलं वाटलं, समाधान वाटलं. हो हो पाय वगैरे काय नाही दुखले वगैरे काय नाही, काय नाही.
अजिबात पाय वगैरे दुखत नाही? काय नाही. नमस्कार मावशी, काय नाव आपलं?
महादेव माने.
किती वर्ष झालं पाय चा- चालतंय?
हे बावीस वर्ष झालं.
बावीस वर्षाची पायवारी ही.
हा, वया ऐंशी आहे आमचा. वया.
वय ऐंशी वय. हे बाबा तुम्ही पाहू वाटत नाही की ऐंशी वर्षाचे बाबा आहेत, अजूनही पायी चालत आहेत.
आम्ही कोल्हापूर जिल्हा, हां, नरसिंहवाडी कोल्हापूर.
कोल्हापूरवरून. अच्छा, किती वर्ष झालं वा- वारी करताय?
आम्ही आता हे पाचवं वर्ष आहे.
पाचवं वर्ष आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाही, चाळीस वर्ष झाले आमचा प्रवास सुरू आहे.
चाळीस वर्ष. आता के वय काय आपलं?
हा, बहात्तर.
बहात्तर वर्ष आहे, अजून खणखणीत आहे की.
हो, ठणठणीत आहे. परमेश्वर माऊलीची कृपा आहे.
माऊलीची कृपा आहे.
प पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली
मी दोन हजार चार सालापासून पालखी वाजवतो. सर वारकरी रूपात माझ्या घरी भगवंत जेवले, ते रूप रूप दावले आणि मग ते गप झाले.
दोन हजार चार पासून. हा
तेव्हापासून मी पालखी वाजवतो. आणि त्याल्यावर मी नगारा धरल्यापासून देवकरांनी मला साथ केली, या नगारा वाजवायची साथ दिली. आणि बैल हल्ला तर पालखी हलगे वाज वाजतीनं वाजत आहे. ह्या वाजवण्यानं सर्व लोक चुकत नाही. तर पहिली दिंडी चुकत होती लोक, दहा पंधरा लोक.
हा
तेव्हापासून दोन हजार चार सालापासून माझ्या मनात तुकोबाराय मोबाईल हलगी म्हणून मोबाईल म्हणून काम करतोय.
वाजवा की.
आता इथं कसं नगारा हल्लाय वाजवायचा हां, आणि मोबाईल म्हणून काम केलंय आजपर्यंत.
चोपदार म्हणजे नक्की काय कन्सेप्ट असते?
हा, चोपदार म्हणजे माणसं जी आहे ती आपली साईडने गेलेले महिला मंडळ, पुरुष मंडळी यांना आपलं चालवायचं बा, वाटेने कोणकडे चुकलेलं ही असं आपलं घेऊन सा समयोग चालायचं आपलं बा चुकल्या.
हा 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 म्हणजे अगदी शिस्तीबद्दीमध्ये पंढरपूर पोहोचवणं हे चोपदाराचं काम असतं.
हा, पंढरपुरापूर्ण आम्हाला काय, हा सारखं आपल्यासारखं चला मावशी चला काका चला वारकरी सगळे चुकलेल्या मावशी आपल्या घेऊन आपल्या समवेत न्यायचं.
हा हा
खरा आनंद इथं भेटतो, खरं जीवन वारीमध्ये जगायला भेटतं.
हा हा
म्हणजे जन्म ज्याच्यासाठी झालाय ते काम खरं वारीमध्ये असताना करता येतं. देवे दिला देह भजना गोमाटा, आणि ते भजन वारीतच होतं.
बरोबर.
घरामध्ये बसून भजन होत नाही.
नाही.
चार दिवसात पंढरपूर देहू ते पंढरपूर चार दिवसात केले.
किती वय काय आपलं?
वय वय ब्याऐंशी ब्याऐंशी वय.
ब्याऐंशी वय का? अरे वा वा वा, चांगलंय चांगलंय.
हा, पण नाचत साऱ्या वाटणी नाचत रिंगणात सुद्धा गरकी मारून पाळणार.
नाचत करायचे. हा ना, हा ना, वा वा वा.
हा अजून हा रामकृष्ण हरी.
नाही जय राम.
जय जय.
संत तुकाराम महाराज की जय.
सुंदर सुहाना मौसम और उसमें लाखों की भीड़, सुबह है कि शाम है पता ही नहीं चल रहा। और अब हम जा रहे हैं संत तुकाराम महाराज के दर्शन करने के लिए। आ, आपको मैं बता दूं कि आपको जब यहाँ पर आने के बाद ऐसी फीलिंग आती है कि आप भगवान से डायरेक्टली मिल रहे हो। वो एक वाइब जो है ना, जो चारों तरफ ऐसा माहौल है, लोग जब विठोबा विठोबा विठ्ठल विठ्ठल बोलते हैं ना, मंत्र पूरी जगह गूंजता है, वो फीलिंग मैं बता नहीं सकती, उसको वर्ड्स में बोला ही नहीं जा सकता। वो ऐसी फीलिंग है कि आपको खुद यहाँ पर आना पड़ेगा, खुद दर्शन करना पड़ेगा और खुद ही अनुभव लेना पड़ेगा।
पालखी निकल गई.
हो गया, चलो चलो पैर छुओ,
पालखी निकल गई.
हो गया।
मग येईन का जातो? मृदुंगाच्या आणि टाळाच्या गजरामध्ये ही पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे. अत्यंत अ, इथलं जे वातावरण प्रसन्न वातावरण होऊन गेलेलं आहे टाळाच्या अ, आवाजाने. इथली निगेटिव्हिटी सर्व दूर झालेली आहे, पूर्ण वातावरणाने पॉझिटिव्हिटी आलेली आहे आणि मन अ- अत्यंत प्रसन्न झालेलं आहे. वाटत नाही मी चार वाजता इथं आलेलो आहे आणि आत्ता जवळजवळ आठ वाजलेले आहेत, पण ह्या दोन तीन तास झाले आम्ही कंटिन्यू चालतोय उभं राहून, पण असं कुठंच वाटत नाही आहे की आम्ही चार तास झाले एका जागी उभं आहे. काय वाटतं वर्षा, कैसं लग रहा है?
हाँ, बिल्कुल भी पता नहीं चल रहा है। हम लोग सुबह चार बजे यहाँ पे पहुँच गए थे, काफ़ी अंधेरा था, कुछ दिखाई नहीं दे रहा था। लेकिन जो एक्चुअली जो फीलिंग है ना, वो जो एक्सपीरियंस हुआ है, जो अंदर से एक महसूस हुआ है ना, जिस तरह की एनर्जी, वो वो क्या मैं बोलूँ, बिल्कुल मैजिकल, स्पेल बाउंड, बहुत अच्छा लगा। अ, जो लोग महाराष्ट्र से नहीं हैं उनके लिए ये है कि यहाँ पर अगर आप आओ, पुणे में आ रहे हो, तो इस ये पंढरपुर की यात्रा आप ज़रूर करो, पैदल करो। आपको वो जो अनुभव होगा वो मैं अ, मैंने इतनी बार बोला है कि आप वर्ड्स में बता ही नहीं सकते, और वो अनुभूति आपको लेने के लिए यहाँ आना पड़ेगा, क्योंकि आपको ऐसा लगेगा कि आपको साक्षात भगवान के दर्शन मिल रहे हैं और भगवान आपके साथ हैं।
तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा
एंड सब्सक्राइब करा। <laughs> Thank you so much.
<laughs> धन्यवाद.